प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 25 सप्टेंबरच्या भागामध्ये स्वतः आता इकडे सागर मुक्ताची माफी मागणार आहे. सगळा प्रकार समोर आल्यावरती मुक्ताच्या समोर हात धरत मला मुक्ता माफ करा, मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला हवा होता असं म्हणत मुक्ताची माफी मागणार आहे. आणि इतकाच नाही तर लक्कीच्या बाबतीत खूप जबरदस्त निर्णयसुद्धा घेणार आहे. इकडे आता सागर ऑफिसला आलेला असतो. ज्या वेळेला सागर ऑफिसला येतो त्यावेळेला तो खूपच अस्वस्थ असतो. सागर अस्वस्थ असतो आणि काय झालंय मुक्ताला, इतकं सगळं मुक्ताला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पण त्यांचं काही ऐकतच नाही आहेत त्या, म्हणजे त्या आरतीची बाजू घेत आहेत. याच्या आधीसुद्धा मुक्ताने कित्येक वेळा असं केलेलं आहे की घरच्यांची बाजू न घेता बाहेरच्यांची बाजू घेणं. मुक्ताला कळत नाही आहे की आत्ता तर रिपोर्टसुद्धा निगेटिव्ह आलेत ना, मग या निगेटिव्ह रिपोर्टवरती विश्वास ठेवायचा की त्यात पण तिने वेळ मागून घ्यायचा. नाही नाही, मुक्ताचं वागणं हे मला काही आवडत नाही आहे, याच्यामुळे घरचं वातावरण खूप खराब होतंय आणि हे मुक्ताला समजत सुद्धा नाही आहे असं म्हणत आता मात्र इकडे सागर अस्वस्थ असतो आणि मुक्ता असं का वागते या गोष्टीचा सारखा सारखा विचार करत असतो. आणि हा विचार चालू असताना धावत पळत तिकडे मिहीर येतो. मिहीर येतो आणि दादूस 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 खूप आनंदाची बातमी आहे असं म्हणतो. यावरती आता इकडे सागर ऑलरेडी चिडलेला असतो किंवा सागरची ऑलरेडी मनस्थिती नसते की तो या सगळ्यामध्ये काही रिॲक्ट देईल. त्यावरती मिहीर म्हणतो, अरे कळतंय का, एशियाचा बेस्ट बिझनेसमनचा अवॉर्ड त्यासाठी तुला मिळण्यासाठी नाव तुझं आलेलं आहे. यावरती आता इकडे सागर म्हणतो, सिरियसली? यावरती मिहीर म्हणतो, हो मी तेच सांगण्याचा तुला प्रयत्न करत आहे की ह्या अवॉर्डसाठी तू ना तुला नाव रेकमेंड केलेलं आहे. यावरती सागर म्हणतो, मी या अवॉर्डबद्दल याच्या आधी ऐकलेलं होतं पण हा अवॉर्डसाठी माझं नाव नॉमिनेट झालंय हे नव्हतं मला माहिती. यावरती मिहीर म्हणतो, हो हो, पण याच्यात अजून एक ट्विस्ट आहे. यावरती आता इकडे सागर म्हणतो, ट्विस्ट? कसला ट्विस्ट? मग मात्र मिहीर सांगायला लागतो, या सगळ्यामध्ये एक ट्विस्ट असा आहे की तुझ्यासोबत अजून एक उमेदवार या सगळ्यामध्ये नॉमिनी आहे, तुमच्या दोघांपैकी एकालाच एशियाज बेस्ट बिझनेसमॅन हा अवॉर्ड मिळणार आहे. यावरती सागर म्हणतो, कोण आहे तो माणूस? यावरती मिहीर सांगतो, हर्षवर्धन अधिकारी. हर्षचं नाव काढल्यावरती इकडे आता सागरच्या चेहऱ्यावरती राग येतो. मिहीर म्हणतो, पण ते सगळं जाऊ दे, मी तर त्याला कॉम्पिटिशन मानतच नाहीये, मला नाही वाटत की तो तुझ्यासाठी कॉम्पिटिशन आहे, या सगळ्यामध्ये तूच जिंकणार आहेस असं म्हणत मग मात्र आता इकडे मिहीर खूप मोठी आता गोष्ट इकडे सागरला सांगतो आणि काय तू बसलायस, आत्ताच्या आत्ता मुक्ता वहिनीला कॉल कर ना, मुक्ता वहिनीला कॉल करून तू सांग की तुला या अवॉर्डसाठी नॉमिनी म्हणून ठेवलेलं आहे असं म्हटल्यावरती आता सागरचा चेहरा पडतो.
तोपर्यंत इकडे मुक्ता आपल्या क्लिनिकमध्ये असते आणि तिला नुकतंच समजलेलं असतं की या सगळ्यामध्ये आपण जे काही रिपोर्ट पाहिले ते रिपोर्ट फेक आहेत. या रिपोर्टमध्ये 2023 सप्टेंबर 2023 तारीख आहे, म्हणजे कुणीतरी रिपोर्टमध्ये छेडछाड करताना तारीख टाकायची विसरले असा मुक्ता विचार करते आणि मला आशूची भेट घ्यायला पाहिजे असा विचार करत असताना आशू तिकडे येतो. आशूला पाहिल्यावर ती मुक्ता म्हणते, सिरियसली आशू, तू इकडे आला पण आहेस? म्हणजे आत्ताच मी विचार करत होते की मला तुझी भेट घ्यायला पाहिजे, मला तुला भेटायला पाहिजे, तर तू इकडे हजर पण झालास. यावरती आशू पडण्याची ॲक्टिंग करत म्हणतो आणि अरे बापरे, अरे बापरे, मला चक्कर येते, आज चक्क तू माझी आठवण काढलेली आहेस. यावरती मुक्ता म्हणते, तुला या सगळ्यामध्ये उगाचच नाटक करायची काही गरज नाही आहे हां, हे बघ मला तुझी खरंच सिरियसली मदत हवी आहे. यावरती आता इकडे आशू म्हणतो, कसली मदत, काय मदत, तू सांग मला मुक्ता, मी तुला मदत करायला तयार आहे. यावरती मुक्ता म्हणते, अरे लकीचे रिपोर्ट आलेत. यावरती आशू म्हणतो, काय झालंय रिपोर्टमध्ये? मग मुक्ता घडलेला प्रकार सांगते आणि लकीचे रिपोर्ट निगेटिव्ह आलेत. आशू म्हणतो, हे कसं शक्य आहे? मुक्ता सांगते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते आहे, या सगळ्यामध्ये काहीतरी फ्रॉड झालाय. मग आशू म्हणतो, काय फ्रॉड झालेला आहे? मुक्ता म्हणते, हे बघ रिपोर्ट आहेत ना, हे तर निगेटिव्ह आलेले आहेत, पण त्याच्यामध्ये सप्टेंबर 2024च्या ऐवजी सप्टेंबर 2023 तारीख आहे, म्हणजे कोणीतरी रिपोर्टमध्ये छेडछाड केली आणि या सगळ्यामध्ये मी बेंद्रे डॉक्टर आहेत ना, त्यांनी हे रिपोर्ट बनवलेत म्हणून त्यांना कॉल केला तर त्यांच्या रिसेप्शनिस्टने तुटक तुटक उत्तर दिलं आणि सांगितलं की सर बाहेर गेलेत, कधी येतील माहीत नाही आहे, आणि फोन ठेवला. मला काहीतरी डाऊट वाटला की या रिसेप्शनिस्ट माझ्यासोबत खोटं बोलत आहे, पण मला एक आठवण आली की डॉक्टर बेंद्रे हे तुझे मित्र आहेत ना, म्हणजे बराच वेळ तुम्ही फॉरेनला एकत्र होतात ना. यावरती आशू म्हणतो, हो ते माझे मित्र आहेत, त्यांचा पर्सनल नंबर माझ्याकडे आहे. यावरती मुक्ता म्हणते, मग तू एक काम करशील का, तू त्यांना फोन करून मला पर्सनली त्यांची मदत हवी आहे असं सांगशील का? यावरती आशू म्हणतो, एका मिनिटात मी त्यांना कॉल करतो, तू टेन्शन नको घेऊस डॉक, मी तुझी मदत करायला नेहमीच तयार आहे. असं म्हणत मग मात्र आशू आता ताबडतोब बेंद्रे डॉक्टरांना कॉल करतो. ज्या वेळेला आशूने बेंद्रे डॉक्टरांना कॉल केलेला असतो, बेंद्रे डॉक्टर कारमध्ये असतात आणि आता आशू म्हणतो, हॅलो, ओळखलत का, मी ना आशय देशपांडे. यावरती बेंद्रे डॉक्टर म्हणतात, काय फॉर्मॅलिटीज, मी तुम्हाला ओळखतो ना. यावरती आशय म्हणतो, तुम्ही कुठे आहात आत्ता सध्या? यावरती बेंद्रे डॉक्टर सांगतात, मी वर्सोवाच्या माझ्या क्लिनिकवरती चाललेलो आहे. यावरती आता आशू म्हणतो, म्हणजे तुम्ही इंडियामध्येच आहात का? ते सांगतात, हो, तुला माझी भेट घ्यायची असेल तर तू वर्सोवाच्या क्लिनिकमध्ये ये. मुक्ताला आता मात्र धक्काच बसतो. फोन ठेवल्यावरती आशय सांगतो, हा सगळा असा प्रकार आहे, म्हणजे डॉक्टर कुठेही बाहेर गेलेले नाही आहेत, ते इंडियामध्येच आहेत वर्सोवाच्या त्यांच्या क्लिनिकमध्ये. मुक्ता म्हणते, म्हणजे ती रिसेप्शनिस्ट जाणून बुजून खोटं बोलली तर, म्हणजे ही रिपोर्ट खोटे देण्यामागे त्या रिसेप्शनिस्टचा हात आहे.
कोणीतरी मुद्दाम त्या रिसेप्शनिस्टला हाताशी घेऊन हे खोटे रिपोर्ट तयार केलेले आहेत, असं म्हणत मुक्ता आता आशयला घडलेला प्रकार सांगते आणि या सगळ्यामध्ये मला तुझी मदत लागेल असं म्हणते. आशय म्हणतो, तू काळजी करू नकोस, तुला जी मदत हवी ती करायला मी तयार आहे. तोपर्यंत इकडे आता दोघं जण म्हणजे आता मिहीर आणि आता सागर बोलत असताना, तू मुक्ता वहिनीला कॉल तरी कर, मुक्ता वहिनीला कॉल करून विचार तरी की तिचं काय आहे, ती कुठे आहे, तिला आनंदाची बातमी तरी दे. यावरती सागर म्हणतो, मुक्ताला कॉल करण्यासारखं काही राहिलेलंच नाही आहे. यावरती लकी म्हणतो, काय बोलतोयस तू दादूस? आता मात्र सागर म्हणतो, मुक्ताचं काय चाललंय तुला कळतंय का? घरच्यांची बाजू न घेता ती बाहेरच्यांची बाजू घेते. मिहीर म्हणतो, काय बोलतोयस तू? मग सागर घडलेला प्रकार सांगतो, कशा प्रकारे आरतीने लकी तिच्या मुलाचा बाप आहे हा क्लेम केला आणि लकी याला कसा नकार देतोय, पण मुक्ता मात्र आरतीचीच बाजू घेऊन लकीवरती ब्लेम करते. यावरती मिहीर म्हणतो, सिरियसली? सागर म्हणतो, हो, आणि या सगळ्यामध्ये म्हणून आम्ही DNA taste पण केली, पण त्याचे पण रिपोर्ट निगेटिव्ह आहेत, तरीसुद्धा मुक्ता ऐकायला तयारच नाही आहे. काय करायचं काय हिचं? दरवेळेला बाहेरच्यांवरती विश्वास ठेवून घरच्यांवरती अविश्वास दाखवणं हे कितपत योग्य आहे, तू सांग मला मिहीर. आता मिहीर म्हणतो, दादूस, मुक्तावहिनी अशी आहे ना की ती कधीही कुणावरती खोटे आरोप घेत नाही, तुला माहिती आहे ना, मुक्तावहिनी कधीही कुणाला असं लागेल असं बोलत नाही, खोटे बोलेल असं बोलत नाही, मग मुक्तावहिनीवरती आपण विश्वास ठेवायला पाहिजे ना. यावरती सागर म्हणतो, झालं, मला वाटलंच होतं की अजून वहिनीचा चेला बोलला कसा नाही, म्हणजे मुक्ता काही देव नाही आहे, दरवेळेला मुक्ता म्हणेल ते बरोबर असायला, असं म्हणत आता इकडे सागर चिडलेला असतो. आणि तू मुक्ताला देव बनवून तिला असं हे करू नकोस, कारण मुक्तासुद्धा चुकू शकतात ना, काहीही झालं तरी मुक्ता पण माणूसच आहेत ना, त्यांच्याकडून पण चूक होते आणि आम्ही रिपोर्ट दाखवतोय तरीसुद्धा त्या लकीला निर्दोष मानायला तयारच नाही आहे. मिहीर म्हणतो, पण मुक्तावहिनीचा स्वभाव आपल्याला माहिती आहे ना, तिच्या मनामध्ये एखादी गोष्ट आली की ती पूर्ण केल्याशिवाय मुक्तावहिनी थांबत नाही. आता मात्र इकडे मिहीर मुक्ताची बाजू घेतो, पण सागर अजूनही आपल्या मतावरती ठाम असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी आणि लकी बोलत असतात. लकीने सावनीसाठी कॉफी आणलेली असते. यावरती सावनी म्हणते, बस कॉफी? म्हणजे मला तर वाटलं होतं मी तुझ्यासाठी जे काही केले त्यासाठी तू मला पार्टी वगैरे देशील, बघ तरी मी तुझ्यासाठी किती मोठं काही केलेलं आहे. यावरती लकी म्हणतो, हो, तू या सगळ्या प्रकरणातून मला वाचवलंयस, ज्या वेळेला तुला मदतीची गरज लागेल ना त्यावेळेला मी तुझ्या पाठीशी ठाम उभा राहणार आहे, तू काळजी करू नकोस, तुझ्या बाजूने कोणीही त्यावेळेला उभं राहिलं नाही ना तरीसुद्धा मी तुझ्या बाजूने उभं राहीन इतकं मात्र नक्की, असं म्हणत लकी सावनीला शब्द देतो. सावनी म्हणते, आत्ता तरी माझ्या बाजूने सध्या कोणीच नाही आहे, तू मला जो शब्द दिलास ना त्यामुळे मला आता बरं वाटलंय, या सगळ्यामध्ये तू माझी साथ देशील याची मला खात्री आहे, असं म्हणत सावनी आता लकीला आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करत असते आणि कुणीतरी या अशा प्रसंगामध्ये आपल्या बाजूने ठामपणे उभं राहण्यासाठी हवंय यासाठी ती लकीचा वापर करत असते.
हे सगळं चालू असताना ती आता म्हणत असते की बघितलंस ना तू, त्या मुक्ताने रिपोर्ट हे आल्यावरती सुद्धा कशी नाटक करतीये. रिपोर्ट आल्यावरती सुद्धा हे रिपोर्ट मानायला तिचं मन तयार नाही आहे. सिरियसली, म्हणजे घरच्यांवरती विश्वास न ठेवता दारच्यांवरती विश्वास ठेवणं ही कुठची आली रे पद्धत, असं म्हणत ती मुक्ताविषयी विष पेरत असताना सागर तिकडे येतो. मग लकी उठतो आणि दादूस तू आलास, दादूस तू आलास. यावरती सागर म्हणतो तू घाबरू नकोस, असं हायपर होऊ नकोस. असं म्हणत असतानाच आता तिकडे इंद्रा येते, तिकडे आता मुक्तासुद्धा येते. सागर म्हणतो मला तुम्हाला सगळ्यांना खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, पण मुक्ता कुठे आहे? यावरती मुक्ता येते आणि म्हणते मी सुद्धा इकडेच आहे आणि मला सुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप महत्त्वाचं काही सांगायचं आहे. सागरला आता एशियाज बेस्ट बिझनेसमॅन अवॉर्ड आपल्याला नॉमिनी झालंय हे सांगायचं असतं आणि मुक्ताला हे रिपोर्ट खोटे आहेत ते सांगायचं असतं. मुक्ता आता येते आणि त्यावेळेला सगळेजण समोर येतात. मुक्ता म्हणते आज तुम्हाला मला सगळं खरं सांगायचं आहे, जे काही सत्य आहे तुमच्यापासून लपवून ठेवण्यात आलेलं आहे त्या सत्याचा मला तुम्हाला उलगडा करायचा आहे. असं म्हणत मुक्ता आता सागरच्या समोर येऊन उभी राहते. सागरच्या समोर उभी राहत आता सागर म्हणतो काय आहे मुक्ता, आता तुमच्या मनात तरी काय आहे हे समजेल का? मुक्ता म्हणते हो तर समजेल ना. असं म्हणत मुक्ता सागरच्या हातामध्ये रिपोर्ट देते. सागर म्हणतो आता हे काय नवीन? यावरती मुक्ता सांगते नवीन नाही, हे खरं म्हणजे जे DNA report किंवा जे पॅटर्निटी रिपोर्ट तुला सकाळी देण्यात आले तुम्हाला ते खोटे होते आणि त्याच खोट्या रिपोर्टचे हे खरे रिपोर्ट. आता मात्र लकी आणि सावनी हे दोघंजण हादरतात आणि हिला हे खरे रिपोर्ट कुठून मिळाले हे तर सावनीला काही समजत नाही, तिने तर पुरता बंदोबस्त केलेला असतो. यावरती आता मात्र सावनी विचार करते काय मूर्ख आहे का ही, म्हणजे मी तर त्या नर्सला रिसेप्शनिस्टला पैसे दाबून हिची आणि डॉक्टरांची भेटसुद्धा होणार नाही हे सगळं ठरवून घेतलं होतं, मग तरीसुद्धा ह्या मूर्खबाईने कुठून हे रिपोर्ट मिळवले? मला तर काही कळतच नाही की हिच्या मनात नक्की चाललंय तरी काय, काय उठाठेवी करते ही. मग सागर ते रिपोर्ट पाहतो. सागर ज्या वेळेला रिपोर्ट हातामध्ये घेतो त्यावेळेला रिपोर्ट लकीचे हे ना पॉझिटिव्ह आहेत असं तो बोलतो. आता लकी तर हादरतो, पण इकडे सावनी जास्त हादरते. बापरे, हे सगळं कसं घडलं? म्हणजे आता जर का माझं नाव समोर आलं तर, मी हा डाव केलाय असं कळलं तर माझी तर या घरात हकलपट्टी होण्याचीच वेळ येईल असा विचार करत असताना सगळेजण आता एकदमच धक्कादायक परिस्थितीमध्ये सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. त्यावरती आता इकडे लकी म्हणतो दादूस अरे काय बोलतोयस तू, आपण सकाळी रिपोर्ट पाहिले ना ते तर रिपोर्ट निगेटिव्ह होते ना. सागर म्हणतो या रिपोर्टमध्ये पॉझिटिव्ह आलेला आहे. यावरती सावनी म्हणते मग येणारच ना, कारण हे रिपोर्ट खोटे आहेत. म्हणजे बघ ना, सकाळी जे रिपोर्ट होते ना ते रिपोर्ट खरे होते आणि आत्ताचे रिपोर्ट खोटे आहेत. सकाळचे रिपोर्ट हे मुक्ताला मान्य नव्हते ना, मुक्ताला पटत नव्हतं की हे रिपोर्ट असेच आहेत म्हणून मुक्ताने हे सगळं केलेलं आहे. मला तर मुक्ताचं कळतच नाहीये. यावरती आता मात्र खरे रिपोर्ट सकाळचेच होते आणि खोटे रिपोर्ट आत्ताचे होते हे सावनी ठासून सांगत असते, कारण तिच्याकडे दुसरा कोणता पर्यायच नसतो. आणि आता इकडे सावनी म्हणते, तुझ्याकडे कोणता पुरावा आहे का की आत्ताचे रिपोर्ट खरे आहेत ते? मुक्ता म्हणते, मला माहितीच होतं की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. तुम्ही सकाळचेच रिपोर्ट आता पॉझिटिव्ह आहेत, निगेटिव्ह आहेत तेच खरे मानून चालणार, कारण ते सोयीचं आहे ना. पण हे असं नाही आहे, रिपोर्ट आत्ताचेच खरे आहेत आणि या सगळ्याचा माझ्याकडे पुरावा आहे. असं म्हणत मुक्ता आता पुराव्यासाठी आशूला आवाज देते. आशू, आशू बाहेर ये असं म्हणत ती आशूला आता बोलवते. आशू आतमध्ये येतो आणि त्यानंतर आता इकडे सागरला प्रश्न पडतो, हा आशू काय सिद्ध करणार? तोपर्यंत आशू म्हणतो, डॉक्टर बेंद्रे या तुम्ही. मग ज्या डॉक्टर बेंद्र्यांनी लकी आणि आरतीचे रिपोर्ट घेतले किंवा टेस्ट घेतलेले असतात, टेस्ट केलेले असतात आणि रिपोर्ट दिलेले असतात, ते तिकडे येतात. ते आल्यावरती मग सागरच्या समोर उभे राहून ते सगळी कर्मकहाणी सांगतात. आता इकडे सावनीचा जबरदस्त धक्का बसतो. सावनी विचार करते, अरे बापरे, हे तेच डॉक्टर आहेत. या मूर्ख रिसेप्शनिस्टला मी सांगितलं होतं की डॉक्टरांची आणि मुक्ताची गाठभेट होऊ देऊ नको, साधा फोन कॉल होऊ देऊ नको. मग तरीसुद्धा त्या मूर्ख रिसेप्शनिस्टला इतकीसुद्धा गोष्ट करता नाही आली, किती मूर्ख आहे ती, असा विचार करत सावनी चिडलेली असते. चिडलेली सावनी आता म्हणते, हे कसं शक्य आहे? मुक्ता म्हणते, मला माहिती होतं की तुम्ही माझ्यावरती कुणीही विश्वास ठेवणार नाही, यासाठी मी डॉक्टरांना घेऊन आले, तुमचा डॉक्टरांवरती तरी विश्वास बसेल ना, असं म्हणत मुक्ता डॉक्टरांकडे पाहते आणि डॉक्टर जे काही खरं आहे ते सगळं तुम्ही सांगा घरच्यांना असं म्हणायला लागते. मग डॉक्टर आता घडलेला प्रकार सांगतात आणि लकीची आणि त्या आरतीच्या बाळाची टेस्ट मीच केलेली आहे आणि टेस्ट खरं तर पॉझिटिव्ह आली होती आणि हे आत्ता तुमच्या हातामध्ये जे पेपर आहेत ना ते पेपर खरे आहेत आणि तुम्हाला निगेटिव्ह टेस्ट बनवण्यामध्ये आमच्या रिसेप्शनिस्टने मदत केली होती. म्हणजे कोणीतरी रिसेप्शनिस्टला पैसे दिले होते आणि पैसे देऊन या सगळ्यामध्ये ही टेस्ट निगेटिव्ह करण्यासाठी आटापिटा केलेला होता. पण ज्या वेळेला मला हे सत्य समजलं ना त्यावेळेला माझ्या क्लिनिकमधून खोट्या कोणत्याही प्रकारच्या टेस्ट बाहेर पडणार नाहीत हे घेणं माझी जबाबदारी आहे आणि त्याच वेळेला मला समजलं आणि म्हणून मी इथपर्यंत आलेलो आहे तुम्हाला हे सांगायला की हो, ही टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे आणि कोणीतरी हे रिपोर्ट बदललेत असं म्हटल्यावर ते डॉक्टरांनी खूप मोठा खुलासा केलेला असतो. आत्तापर्यंत लकीवरती ठेवलेला विश्वास, आत्तापर्यंत लकीवरती दाखवलेलं प्रेम सगळं व्यर्थ ठरलेलं आहे आणि सागरला धक्का बसलाय. सागरच काय, इंद्रा, स्वाती सगळ्यांनाच धक्का बसलाय आणि मुक्ता सांगते, हो आरती खरं बोलत होती, या सगळ्यामध्ये हे बाळ आरतीचं आणि लकीचं आहे पण लकीने ते तिला एक्सेप्ट करण्यास नकार दिलेला होता आणि म्हणून आरती जीव देण्यापर्यंत तिची मजल गेली होती. आता मात्र हे सगळं सांगितल्यावरती सागरला धक्का बसतो आणि आता सागर डॉक्टरांचं म्हणणं ऐकायला लागतो. मुक्ता सांगते हो, आणि कोणीतरी, कुणी माहीत नाही, पण हे रिपोर्ट मॅनेज करून म्हणजे आता रिसेप्शनिस्टला खूप सारे पैसे देऊन हे पॉझिटिव्हचे रिपोर्टिव्ह निगेटिव्ह करण्यात आले आणि मी मात्र हे चक्क पकडलेलं आहे, कारण माझ्या हातामध्ये असा काही पुरावा लागला जे खोटे रिपोर्ट तुम्ही बनवले होतेत ना, त्या रिपोर्टमध्ये चुकून घाई गडबडीमध्ये 2023 सप्टेंबर 2023 ही तारीख टाकण्यात आली आणि मी जे रिपोर्ट आत्ता आणले आहेत ना तेच ओरिजिनल आहे, त्याच्यावरती तारीखसुद्धा ओरिजिनल आहे. असं म्हणत इकडे आता सगळा खुलासा मुक्ताने केल्यावरती मग मात्र सगळेजण हादरतात. मुक्ताने सगळ्यांना सगळं सांगितलेलं असतं आणि लकीचा आता मात्र इकडे चेहरा उतरतो. लकीचा चेहरा उतरतो आणि त्याची नजर खाली जाते. सावनीचा चेहरा उतरतो, कारण या सगळ्यामध्ये दोघांनी जे काही गोंधळ घातलेला असतो तो गोंधळ सगळ्यांच्या समोर आलेला असतो. आणि आता इकडे लगेचच सावनी विचार करते, झालं कल्याण झालं माझं, म्हणजे ह्या मूर्ख लकीला मदत करणं ही माझ्यासाठी किती मूर्खपणाचं ठरलंय हे काही कळायलाच मार्ग नाही आहे. म्हणजे हा लकी मला इतका का छळतोय, म्हणजे मी याला मदत करण्यासाठी प्रयत्न करते पण हा तर मूर्ख माती खाण्यापासून काही थांबतच नाही आहे, असा विचार करत आता असतानाच इकडे आता चिडलेला सागर लकीच्या थडाथड थडाथड थोबाडीत द्यायला लागतो आणि खोटारड्या काय चाललंय तुझं, म्हणजे तुला एखाद्याला म्हणजे तुला बाप बनण्याची अक्कल आहे, पण बाप बनल्यावरती किंवा बाप बनण्याच्या प्रोसेसमध्ये आपलं मूल आपलं मान्य करायची तुला अक्कल नाही आहे, असं म्हणत छानपैकी थोबाड फोडत इकडे आता सागरने लकीचं धुलाई केलेली असते. त्याच वेळेला तो मुक्ताकडे वळतो, मुक्ताकडे वळतो आणि हात जोडतो. मुक्ता मला माफ करा, मी खरं तर तुमच्यावरती विश्वास ठेवायला हवा होता, मी तुमच्यावरती विश्वास नाही ठेवला, हे पुन्हा एकदा माझ्याकडून चूक झालेली आहे. मुक्ता तुम्ही बरोबर आहात, खरंच मला माफ करा, असं म्हणत तो आता मुक्ताचा हात धरतो, मुक्ताची माफी मागतो. मुक्ता मात्र it's okay सागर असं म्हणायला लागते आणि आरतीला न्याय मिळवून आपण द्यायला पाहिजे, आरतीची याच्यात काहीही चूक नाही आहे असं म्हणायला लागते. आता मात्र इकडे सावनी हादरते, आपलं तर आता काही खरं नाही. तोपर्यंत इंद्रा म्हणत असते, अरे सागऱ्या का मारतोयस? सागर म्हणतोय मारतोय, अगं याला मला भाऊ म्हणायला लाज वाटते, म्हणजे एका मुलीला प्रेग्नंट करता येतं, जर त्या मुलीवरती प्रेम करून तू तिला प्रेग्नंट करू शकतोस, मग बाप बनल्याचा तू हे का नाही स्वीकारू शकत? तू स्वतः त्या मुलाचा बाप आहेस हे स्वीकारायला तुला काय कठीण जाते? तुला मी असा तसा सोडणार नाही असं म्हणत चिडलेला सागर लकीची कॉलर धरतो, कॉलर धरून त्याला बेदम मार देतो. सगळेजण सागरला थांबवत असतात पण कोणाचंही न ऐकता चिडलेला सागर इतका खालच्या पातळीला लकी जाऊ शकतो असा विचार करत त्याला मार देतो. लकी सांगत असतो, दादूस माझी पण काहीतरी बाजू आहे, माझी पण बाजू ऐक दादूस, ऐक ना. यावरती मुक्ता सांगते, थांबा सागर, मी काय म्हणते ते ऐका.
थांबा. यावरती आता मुक्ता सागरला थांबवते, त्याचा राग शांत करण्याचा प्रयत्न करते. त्यावरती सागर म्हणतो, तुझी बाजू? अरे मूर्ख मुला, तुला भाव म्हणायला मला लाज वाटती आहे. त्या आरतीचा काही दोष नसताना तिच्यावरती आपण संशय घेतला, जरा तरी लाज वाटायला पाहिजे. अरे आपलं मूल आपण नाकारायचं, आपल्या मुलाला आपण आपलं म्हणायचं नाही, इतकी साधी सोपी तुला गोष्ट समजत नाहीये. लकी म्हणतो, दादूस माझी बाजू ऐकून घे ना, या सगळ्यात आरतीचाच दोष आहे. म्हणजे आरतीने मला अडकवलं. कसं आहे ना, आरती आणि मी फक्त मित्रमैत्रिणी होतो, पण तिने हळूहळू प्रेमाचं जाळं रचलं, प्रेमाचं जाळं रचत त्या जाळ्यामध्ये मला ओढलं, हळूहळू मी तिच्याकडे ओढला गेलो आणि यानंतर हे सगळं घडलं. तरीसुद्धा मला तिच्यामध्ये इंटरेस्ट नव्हता. हे सगळं घडल्यावरती ती मला ब्लॅकमेल करायला लागली की तुझं बाळ पोटामध्ये आहे, तू लग्न कर. पण मला तिच्यासोबत लग्न करायचं नव्हतं. सागर म्हणतो, लाज नाही वाटत हे सगळं बोलायला? अरे तुला कळतंय का, तू आरतीला प्रेग्नेंट केलंस आणि आत्ता म्हणतोस तिच्याशी लग्न करायचं नाहीये. यावरती लकी म्हणतो, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय, तिने मला या सगळ्यामध्ये फसवलंय. मम्मी ऐक ना, तू माझं ऐक ना, मला तिच्यासोबत लग्न करायचं नाहीये. असं म्हणत आता मात्र इकडे लकी आरतीवरती सगळा ब्लेम टाकतो आणि स्वतः नामानिराळा राहण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावरती आता मात्र इकडे सावनी विचार करते, वा म्हणजे ह्या लकीने तर बाजी चांगलीच पलटले. यावरती मुक्ता म्हणते, लकी काय बोलतोयस तू? आरती अशी मुलगी नाहीये, तिने तुझ्यावरती प्रेम केलं, तू तिच्यावरती प्रेम केलं, जर तुम्ही दोघांनी एकमेकांवरती प्रेम केलेलं आहे तर तू असं कसं बोलू शकतोस? लकी म्हणतो, वहिनी ऐक ना, आरती खूप चालू मुलगी आहे, मी नको नको म्हणत असताना मला तिने जाळ्यात ओढलं आणि मला आता लग्न नाही तिच्यासोबत करायचं आहे, ही माझी बाजू आहे, तिने मला फसवलंय, तिने या सगळ्यामध्ये मला अडकवलंय, ऐकून तरी घ्या. असं म्हणत लकी आपली खोटी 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 बाजू आता सांगत असतो. त्यावेळेला मग मात्र आता इकडे इंद्रा येते आणि सागऱ्या हे प्रकरण मिटवून टाक, जर का लकीला या सगळ्यामध्ये लग्न करायचं नाहीये तर तुम्ही का त्याला फोर्स करताय? मुक्ता त्या मुलीचं जे काही आहे ते मिटवून टाक बरं. मुक्ता म्हणते, मम्मी काय बोलताय तुम्ही, ती सुद्धा तुमच्या माझ्यासारखी एक बाई आहे ना, मग एका बाईने दुसऱ्या बाईचं दुःख समजून नाही घ्यायचं तर कुणी दुःख समजून घ्यायचं? मम्मी तुम्ही काय बोलताय, तुम्हाला समजतंय का? ती सुद्धा एक स्त्री आहे आणि तिला सुद्धा आपल्या बाळाचा बापाचा अधिकार देण्याची पूर्णपणे तिला अधिकार आहे, आपल्या बाळाला बाबाचं नाव देण्याची. लकी तुला माघार घेता येणार नाही, तुला आरतीसोबत लग्न करायला लागेल. असं म्हणत मुक्ता इंद्राच्या विरोधात जाते आणि ठामपणे या सगळ्यावरती आता मात्र निश्चित असते. लकी हात जोडतो, मम्मी मला त्या मुलीसोबत लग्न करायचं नाही आहे. यावरती इंद्रा म्हणते, तुला त्याच मुलीसोबत लग्न नाही ना करायचं, तर मी पण बघते की त्या मुलीसोबत तुझं लग्न कोण करतंय ते. यावरती मग मात्र आशू म्हणतो, हे सगळं चुकीचं चाललंय, आरती खरी आहे, या सगळ्यामध्ये आरतीला न्याय मिळवून देणं गरजेचं आहे. आता सागरला पण पटलेलं असतं की आरतीला न्याय मिळाला पाहिजे, पण आशू बोलतोय ना, मग तो चिडतो आणि तुम्ही या घरातले नाही आहात, तुम्ही घराच्या बाहेरचे आहात, आमच्या घरच्या मॅटरमध्ये तुम्हाला पडण्याची काहीही गरज नाही आहे, जो काही आमचा घरचा मॅटर आहे तो आम्ही सॉल्व्ह करू. असं म्हणत सागर चिडतो आणि आता इकडे आशूलाच बाहेर जायला सांगतो.
पण आशूमुळेच हे प्रकरण आलेलं असतं आणि इंद्रा सांगते, जर का माझ्या लकीला नाही त्या आरतीसोबत लग्न करायचं तर आरतीसोबत तो लग्न करणार नाही. कोणीही त्याला जबरदस्ती करू शकत नाही. जे काही आहे या सगळ्यामध्ये ते प्रकरण तुम्ही मिटवून टाका, पण आरती या घरची सून होणार नाही, असं म्हणत इंद्रा लकीला घेऊन आज जाते. मुक्ता खूप मोठ्या अडचणीत अडकते. आता खरं तर सत्य समोर आलेलं आहे, पण तरी पण आरतीला न्याय मिळणार नाही. इकडे सावनी खूप खुश होते, खरं समोर येऊन सुद्धा मुक्ता अडकलेलीच आहे आणि वाद तसेच आहेत म्हणून.